नमस्कार. आज अश्विन शुक्ल प्रतिपदा शके एकोणीसशे छत्तीस घटस्थापना सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जोरदार शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीच्या जितेंद्र आव्हाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल. गर्दीचा फटका विद्यार्थी आणि रुग्णवाहिकेला. नवरात्रोत्सवास आजपासून प्रारंभ आणि जिल्ह्यात दोन हजाराहून अधिक देवीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शारदीय नवरात्रोत्सवास आज ठिकठिकाणी प्रारंभ झाला. ठाण्यातील गावदेवी आणि घंटाळी मंदिरामध्येही नवरात्र उत्सवास सुरुवात झाली. घंटाळी येथील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षांच्या हस्ते सकाळी घटस्थापना करण्यात आली. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गामातेचा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. आज सकाळी दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गादेवी मंदिरात देवीच्या मूर्तीला दुग्धस्नान घालून देवीची पूजा करण्यात आली. यावेळी हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होते. नवरात्रोत्सवाच्या काळात घंटानाद, आरती, भजन कीर्तन, पठण असे कार्यक्रम होणार असल्यानं इथलं वातावरण मंगलमय आणि पवित्र झालंय. नवरात्रोत्सवात विद्येची सरस्वती, धनसंपत्तीची महालक्ष्मी तर दुर्जनांचा नाश करणाऱ्या महाकालीची पूजा केली जाते. जिल्ह्यामध्ये दोन हजाराहून अधिक देवींच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना आज झाली. ठाणे पोलीस आयुक्तालयात एक हजार तीनशे अठ्ठावीस मूर्तींची प्रतिष्ठापना झाली तर तीनशे एकतीस ठिकाणी देवीच्या प्रतिमेची पूजा तर एक हजार दोनशे सत्याऐंशी ठिकाणी घटस्थापना झाली. ठाणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत सहाशे शहाण्णव मूर्तींची प्रतिष्ठापना झाली तर तीनशे अडुसष्ट ठिकाणी देवीच्या प्रतिमेचं पूजन आणि दोनशे सत्तर ठिकाणी घटस्थापना झाली. ठाणे शहर ती त्र्याण्णव ठिकाणी मूर्ती, एकशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी प्रतिमा तर दहा ठिकाणी घटस्थापना. भिवंडीमध्ये एकोणऐंशी ठिकाणी सार्वजनिक मूर्ती, दोनशे अठ्ठावीस ठिकाणी प्रतिमा तर दहा ठिकाणी घटस्थापना. वागळे परिमंडळात एकशे सत्तेचाळीस सार्वजनिक मूर्ती, एकशे बासष्ट प्रतिमा तर सतरा ठिकाणी घटस्थापना झाली. गणेशोत्सवाप्रमाणेच खड्डेमुक्त मंडप उभारण्याचे पालिकेचे निर्देश धाब्यावर बसवण्यात आले असून अनेक ठिकाणी रस्ते खणून मंडप उभारण्यात आले आहेत. आजपासून नवरात्रोत्सव सुरू होत असून बांगिया परिषदही पारंपरिक दुर्गा पूजेचं बावन्नावं वर्ष साजरं करत आहे. बांगिया परिषदेची ही दुर्गा पूजा बाळकुम इथे अठ्ठावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान साजरी होतीये. यंदा पर्यावरणस्नेही संकल्पना परिषदेनं राबवली आहे. यावर्षी देवीचे मंदिर शंख, करवंट्या, लाकूड आणि कपड्यांच्या सहाय्यानं तयार केलं जातंय. शरीर पार म्हणजे कॉटन साडीच्या काठाच्या सहाय्यानं मंदिराचे कोन सजवण्यात आले आहेत. हा दुर्गा उत्सव दोन लाख चौरस फूट क्षेत्रफळावर साजरा होत असून देवीचं मंदिर दहा हजार चौरस फुटावर उभारण्यात आलंय. या उत्सवाच्या निमित्तानं स्थानिक खाद खाद्यस्पर्धा, आकाश नीलच्या कविता, दिल्ली बलात्कार घटनेवर निर्भया नृत्य नाटक, लखनदास बाऊल ग्रुपतर्फे विशेष कार्यक्रम, रवींद्रनाथ टाकूरांच्या कवितांचं पठण, सारेगम विजेते संजीत आणि रथिजीत यांचं गायन, तर शेवटच्या दिवशी सुप्रसिद्ध पार्श्वगायक शान यांच्या गाण्याचा कार्यक्रम सादर केला जाणार आहे. ठाण्याची ग्रामदेवता समजल्या जाणाऱ्या घंटाळी देवीचा नवरात्रोत्सव या वर्षीपासून बंद झालाय. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये श्रीकृष्ण व्यवहारे यांनीच घंटाळीच्या नवरात्रोत्सवाची सुरुवात केली. सुरुवातीस देवीच्या दर्शनासाठी मंदिरात गर्दी होत असे, पण मंदिराचा परिसर मात्र अस्वच्छ होता. त्यातून विश्वेश्वर चौबे आणि राजाभाऊ वाडेकर यांच्या सहकार्यानं श्रीकृष्ण व्यवहारे यांनी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे चौसष्ट मध्ये केली. पहिला नवरात्र उत्सव अवघ्या चारशे रुपयात साजरा झाला. दुसऱ्या वर्षानंतर वर्गणी जमा करून नवरात्रोत्सव साजरा केला जाऊ लागला. गेल्या वर्षी दहा दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर मात्र हा उत्सव बंद करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला होता. नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमाला लोक वेळेवर येत नाहीत, तसंच कार्यक्रमाकडे अनेकदा पाठ फिरवली जाते. या सर्वाचा अभ्यास करून ज्यांच्यासाठी परिश्रमानं विविध रंजक आणि बोधक कार्यक्रम सादर केले जातात त्यांनाच उपस्थित राहणं कठीण पडत असेल तर कशासाठी हा आटापिटा करायचा याचा विचार करून सर्वसंमतीनं मंडळ बरखास्तीचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार यंदा घटस्थापना होणार असली तरी कोणताही इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला नाही.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या भवानी चौकातील जय अंबेमा विश्वस्त मंडळाचा नवरात्रोत्सव.
स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या भवानी चौकातील जय अंबे मा नवरात्रोत्सवास दीर्घ परंपरा लाभली आहे.
भक्तांच्या हाकेला धावणारी अशी या तेजस्वी देवीची ख्याती आहे. आपणही सहकुटुंब मित्रमंडळींसह आवर्जून दर्शनाचा लाभ घ्यावा. या नऊ दिवसात सकाळी देवीवर अभिषेक करू इच्छिणाऱ्या श्रद्धाळूंसाठी अभिषेकाची सोय मंडळानं उपलब्ध करून दिली आहे.
भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष दिलीप देहरकर यांनी मंडळाच्या वतीनं केलं आहे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यास कनिष्ठ कर्मचाऱ्यानं मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक सुशील सकपाळ यांनी पोलीस नाईक म्हणून काम करणाऱ्या आशिष उत्तेकर यांना काही काम सांगितलं होतं, मात्र त्यांनी ते काम करणं नाकारलं. याची नोंद सकपाळ यांनी पोलीस डायरीत केली. त्यामुळे संतप्त झालेल्या उत्तेकर यांनी हॉकीच्या स्टिकनं बेदम मारहाण केली. त्यांच्या डोक्यात, छातीत तसंच पायावर मारहाण करण्यात आली. त्यामुळे सकपाळ जखमी झाले. त्यांच्या लॅपटॉपचीही उत्तेकरनं मोडतोड केली. आता उत्तेकरला पोलिसांनी अटक केली असून त्यांना उद्यापर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. युती आघाडीचा निर्णय अद्याप जाहीर झाला नसतानाच राष्ट्रवादीतर्फे मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून जोरदार शक्तीप्रदर्शन करत जितेंद्र आव्हाड यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. काँग्रेसनं आपली एकतर्फी यादी जाहीर केली आहे. ठाण्यामधून ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून प्रतिभा पाटील यांना तर ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून नारायण पवार यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणुकीनं आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गणेश नाईक बेलापूर विधानसभा मतदारसंघातून, संदीप नाईक ऐरोली विधानसभा मतदारसंघातून तर वसई जनआंदोलनाचे नेते विवेक पंडितही यांनीही वसईतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेसनं अद्याप आपली पूर्ण यादी जाहीर केलेली नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसनंही अद्याप आपली अधिकृत यादी जाहीर केलेली नाही, पण तरीही राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत.
मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यासाठी काढलेल्या मिरवणुकीचा फटका काही जणांना बसला. राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत यादी अद्याप जाहीर झाली नसतानाच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भव्य मिरवणूक काढत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कळवा नाक्यापासून काढण्यात आलेली ही मिरवणूक कळव्यात फिरून सहकार विद्याप्रसारक मंडळाच्या शाळेत गेली. उमेदवारी अर्ज दाखल करताना मोजक्या पाच जणांनाच प्रवेश देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र शाळेजवळ मिरवणुकीची गर्दी झाल्यामुळे बरीच रेटारेटी झाली. त्यातच शाळा भरायची वेळ आणि मिरवणूक पोहोचण्याची वेळ एकच आल्यानं त्याचा फटका विद्यार्थ्यांना बसला. पोलिसांनी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळच सर्वांना अडवून धरल्यानं तिथे एकच गर्दी झाली होती. बरीच रेटारेटी चालू होती. या रेटारेटीतूनच विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात होता. यामुळे विद्यार्थी बरेच घाबरले होते. काही विद्यार्थी तर रडतच शाळेत आले. अर्ज दाखल करण्यासाठी म्हणून स्वतः आव्हाड आणि त्यांच्या समर्थकांना शाळेत शिरण्यासाठी बराच आटापिटा करावा लागला. काही समर्थक बाहेर राहिल्यामुळं पुन्हा प्रवेशद्वाराजवळ जाऊन आव्हाड यांना या समर्थकांना आत घ्यावं लागलं. तोच प्रकार मिरवणुकीदरम्यानही घडला. मिरवणूक संथ गतीनं चालू असतानाच एक रुग्णवाहिका या मिरवणुकीच्या गर्दीत अडकली. अखेर पोलिसांना हस्तक्षेप करून या रुग्णवाहिकेला रस्ता करून द्यावा लागला.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. जोरदार शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीच्या जितेंद्र आव्हाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल. गर्दीचा फटका विद्यार्थी आणि रुग्णवाहिकेला. नवरात्रोत्सवास आजपासून प्रारंभ आणि जिल्ह्यात दोन हजाराहून अधिक देवीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.